नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. केंद्र सरकारने सुरुवात केलेल्या पी एम किसान योजनेमध्ये भर घालत महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी सन्मान योजना सुरुवात केली. यामध्ये पी एम किसान योजनेचे जे काही निकष आहेत ते महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागू करून सहा हजार रुपये तीन टप्प्यामध्ये मिळायला सुरुवात झाली. परंतु मागील काही दिवसापासून सहाव्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठी प्रतीक्षा करावी लागली. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालयाने एक प्रसिद्धीपत्रक जारी केला. हा प्रसिद्धीपत्रक आपण या स्क्रीनवर पाहू शकता. यामध्ये त्र्याण्णव लाख सव्वीस हजार लाभार्थ्यांच्या खात्यावर जवळपास एकवीस हजार कोटी रुपये शासनाने बँकेकडे हस्तांतरित केले. परंतु बँकिंग सेक्टरचा आर्थिक वर्ष संपत असल्याने, म्हणजे मार्च एंडिंग असल्याने सदरची रक्कम नमो शेतकरी सन्मान योजनेच्या जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर काही आली नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आली होती, परंतु आता संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झालेली आहे मित्रांनो. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार.